सरप्राईज काय आणलंय सरप्राईज पप्पानं? अं? मला पण दाखव तुझं सरप्राईज काय ते. प्लेटात प्लेटात घे, प्लेटात घे. ते खुल्लेच दिलेत वाटायले त्यांनी.
अंगूर.
काय मानसी हे?
अंगूर.
अंगूर? कोण म्हणलं तुला अंगूर आहेत म्हणून ते? ग्रेप्स. काय बाबू ते? हा, तसं तसं नको खोलून टाकू. चल पटकन, आता झोप झाली, आता छान ब्रश.
लय छान ग्रेप्स असते फ्रेंड.
लई आवडते. बापरे, बघू मला दाखव तुझे ग्रेप्स. नाही नाही, ते धुवायला नाहीत, वॉश केल्याच्या नंतर खायचे. हा, पप्पांना आणले का मम्मीनं आणले बाळा हे?
पप्पा.
पप्पांना आणले. हा, मग ब्रश करणार आता? हा, उठा, चला चला, ते ठेवा खाली, मी त्याला धुवून ठेवते तोपर्यंत. हा, छान ब्रश करायचं, नंतर मी धुल्याच्या नंतर खायचे. ओके. मयो, तसं का करायला चेहरा?
हॅलो फ्रेंड, सगळ्यांनी ब्रश केले आणि खाते.
हो का?
दाखव.
हा.
हे बघा.
हे तुझ्या लई आवडीचे आहेत.
हा. बघा सगळ्यांनी अंगूर. या सगळ्यांनी अंगूर खाणार.
मग दुपारी चतुर्थीचा फोन आला की नवव्याची आज गॅदरिंग आहे विद्यापीठामध्ये आणि तिथं मानसीला तू घेऊन ये म्हणून. तर मी मानसीला आणि मानसीच्या पप्पाला घेऊन विद्यापीठामध्ये गेले. तर नवव्याच्या शाळेची गॅदरिंग इथं मध्ये होती. तर बालमोहन विद्यालय स्वागत करीत आहेत म्हणून छान अशी रांगोळी काढली होती त्यांनी. आणि रांगोळी काढल्याच्या नंतर मग आम्ही तिथं जिथं डान्स होणार होते तिथं गेलो. तर किती सुंदर सुंदर लेकरं हे सध्या नर्सरीचे आहेत सर्वजण. आणि खरंच ह्यांचं माइंड म्हणायचं, कारण एवढ्या छोट्या छोट्या लेकरांमध्ये एक एक स्टेप लक्षात राहणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर किती सुंदर करायले तर एकदम. आणि हा नव्याचा डान्स होता इथलचा घुमर घुमर. तर मला हे व्हॉइस ओव्हर करावं लागायले, कारण त्यामध्ये जर ते म्युझिक आलं तर आपल्याला कॉपीराईट होते, त्याच्यामुळं मग मी ह्याला व्हॉइस ओव्हरच घेत आहे. तर नव्याला तर एवढं मस्त वाटलं की अरे मानसी आली का. तर ज्या वेळेस सोबत सोबतचे दोन फ्रेंड असतात ना आणि जास्त मैत्री असते, त्याच्यातला एक फ्रेंड वरी आणि एक फ्रेंड खाली असल्याच्या नंतर त्यांना म्हणजे डान्स करायला आणखी उल्हास येते. त्यानंतर काकून मला हे व्हिडिओ करून पाठवलेलं आहे द्वारकेमधून. तर त्यांनी द्वारकेला गेल्याच्या नंतर तिथं कुठंतरी असे असतील कबूतर वगैरे. तर खूप छान व्हिडिओ केला आहे. Thank you काकू. मला खरंच म्हणजे अभिमान वाटत आहे की तुम्ही मला द्वारकेमधून इथपर्यंत व्हिडिओ पाठवला आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर एकदम नंबर एक त्यांनी केला आहे. आणि चोंच म्हणेल तेथे चारा आणि चारा म्हणेल तेथे चोंच तयारच राहते. तर त्यांनी मुरमुऱ्याचा चिवडा टाकायले त्या पाखरांना. तर ते किती जमा झाले, ते पाण्यामधून उठून काकूकडे आलेत, पाण्यामधून उठून काकूकडे यायले. तर हे कबूतर आहेत का दुसरं काही, मला तर काही लक्षात येईना. मी तर त्याला कबूतरच म्हणायले सध्या. तर खूप खूप मस्त एकदम, किती छान ते खेळायले तर भोवती भोवती, खरंच कमाल आहे. आणि एवढ्या छान प्रसन्न वातावरणामध्ये किती मस्त वाटायले, खाली पाणी आणि वर असं नदीच्या काठाला बसायचं आणि त्यांना खायला टाकायला काकू. त्यांनी जवळ बोलवलं तरी येणं जाणं येणं जाणं करून मस्त खेळायला तिथं. मग त्याच्यानंतर संध्याकाळी मला दूध आणायचं होतं, मी गेले बाहेर. मग दूध आणण्याच्या अगोदर चला म्हणलं आपण एकदा महादेवाचं दर्शन घ्यावं. ओम नमः शिवाय करून एकदा शंभो शंभो महादेवाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन एकदम फ्रेश थोडंसं 5-10 मिनिट बसले मी तिथं. आणि बसून मग मानसीला म्हणलं बाळा तू पण दर्शन घे आणि चला आता घरी जायचं आहे आपल्याला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हा पुढं आणखीन एक त्यांनीच व्हिडिओ पाठवला आहे काकून आणि राऊत काकून. त्यांनी द्वारका ते परभणी ट्रेनचा प्रवास त्यांचा सुरू झाला आहे. तर रेल्वे स्टेशनला खूप मस्त असा व्हिडिओ करून पाठवला आहे, खरंच एकदम नंबर एक. मला तर खूप व्हिडिओ आवडला त्यांचा, तर खूप छान. आणि मी हाच एक छोटासा पार्ट करून मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे. त्याला म्युझिक टाकता येत नाही यूट्यूबमध्ये लॉंग व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हरच करावं लागला. तोपर्यंत बाय बाय.